खवय्यांच्या जिभेचे चोचले पुरवण्यासह मनाला तृप्ती देणाऱ्या माफक दरात अनलिमिटेड शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची मेजवानी, सोबत कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा, अस्सल मालवणी सोलकडी आणि मसाले भात, भाकरी आणि तंदुरी रोटी एकाच छताखाली. मांसाहारीमध्ये अंडी, चिकन, मटन थाळी व प्लेट सिस्टीम आणि शाकाहारी थाळी उपलब्ध. एकापेक्षा एक लज्जतदार पदार्थ मिळण्याचे एकमेव ठिकाण हॉटेल मैत्री. पत्ता आदर्श मंगल कार्यालय समोर, राजर्षी शाहू पुतळाजवळ, इचलकरंजी. टीप, आमची शाखा कोठेही नाही. निवडणुका आल्या की मतदार, नागरिक यांची आठवण काढणाऱ्या प्रस्थापितांना हद्दपार करा व येत्या निवडणुकीत मतपेटीतून कॉम्रेड के एल मलाबादे यांच्याप्रमाणेच विजयाचा इतिहास घडवा, असे आवाहन अपक्ष उमेदवार विठ्ठल चोपडे यांनी आज गणेशनगर परिसरात बोलताना केले. विठ्ठल चोपडे म्हणाले, प्रस्थापितांच्या कार्यालयात गेल्यानंतर कोणता अनुभव येतो हे नव्याने सांगण्याची गरज नाही. कार्यकर्त्यांना, नागरिकांना अपमानास्पद वागणूक मिळणे हे नवीन राहिले नाही. त्यांची पिळवणूक होत असल्याची तक्रारही होत असते. त्यामुळे या निवडणुकीत वचपा काढण्याची संधी असून प्रस्थापितांना घरी बसवा व एक सामान्य कुटुंबातील माझ्यासारख्या कार्यकर्त्याला विधानसभेत पाठवा, असे आवाहन विठ्ठल चोपडे यांनी यावेळी केले. या पदयात्रेत विठ्ठल चोपडे यांनी गणेशनगर परिसरातील नागरिकांशी संवाद साधला. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न रखडला असून गणेशनगर परिसरात नागरिकांचे होणारे हाल जवळून पाहिले आहेत. त्यामुळे पिण्याचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी मतपेटीतून चमत्कार घडवा, असे आवाहन चोपडे यांनी यावेळी केले. या पदयात्रेत अजय जाधव, अण्णा महामुनी महास या पदयात्रेत अजय जाधव, अण्णा महामुनी, मोहसिन मोमीन, पिंटू पाटील, शाहरुख मोमीन, आकाश घाटगे, अजी मोमीन, दीपक जाधव, भैया जाधव आदी कार्यकर्ते सहभागी झाले होते.